Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये सुंदर अशी स्टोनची नथ कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर ही जी नथ आहे ती अतिशय वेगळ्या आणि युनिक डिझाईनची अशी नथ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला ही नथ कशी बनवली ते डिटेल समजेल. तर जे छोटे छोटे स्टोन आहेत ते नथमध्ये कसे अरेंज करायचे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर ही नथ बनवण्यासाठी आपण प्रेसची नथ बनवत आहोत, तर त्याच्यामुळे अठरा गेजची वायर घेतलेली आहे आणि प्लायरच्या सहाय्याने त्याला गोल लूप करून ते पाठीमागील बाजूला आपण इथे प्रेस करून घेतलेलं आहे. ती अठरा गेजच्या वायरचा आपण लूप बनवून घेतल्यानंतर zero point three M M म्हणजे तीस गेजच्या वायर बंडलमधील जवळपास अर्धा मीटर एवढी वायर आपण कट करून घेतलेली आहे आणि ती जी वायर आहे ती आपण आता बेस वायरवरती इथं घट्ट गुंडाळून घेतलेली आहे. एक्स्ट्राची जी छोटी वायर आहे ती कट करून आपण आपली वायर इथे पूर्णपणे जोडून घेतलेली आहे. त्यानंतर जो स्टोन आहे तो आपण ड्रॉप शेपचा स्टोन इथे यूज करणार आहोत रेड कलरचा. तर तो जो स्टोन आहे तो आपण रॅपिंगच्या वायरमध्ये इथं ओवून घेतलेला आहे आणि जी आपली बेस वायर होती त्याच्या बाजूने हे जे स्टोन आहेत ते आपण अरेंज करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण बेस वायरला एक राऊंड इथे फेरा देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर परत एक दुसरा राऊंड आपण इथे गुंडाळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने एका स्टोनमधून दोन वेळा आपण ही वायर पास करून हा स्टोन बेसला घट्ट जोडून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा स्टोन पण आपण त्याच्या शेजारी इथे अरेंज करणार आहोत. तो सुद्धा आपण रॅपिंगच्या वायरमध्ये ओवून घेतलेला आहे आणि ते तो सुद्धा स्टोन पहिल्या स्टोनच्या अगदी शेजारी म्हणजे अगदी चिटकून हा आपण इथे अरेंज करून घेतलेला आहे. त्यानंतर या स्टोनमधनं परत एकदा आपण वायर पाठीमागच्या बाजूने पास करून ती वायर परत एक परत एकदा बाहेर काढून बेस वायरला इथे आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण इतरही स्टोन इथे ॲड करत जाणार आहोत. तर ह्याच पद्धतीने जवळपास पाच स्टोन आपण या बेस वायरच्या बाजूने ॲड करून घेतलेले आहेत. त्यानंतर वायर जी आहे ती आपल्याला बेस वायरला घट्ट गुंडाळून घ्यायची आहे. त्यानंतर मध्यभागी लावण्यासाठी आपण व्हाईट कलरचा एक एडी पॅच इथे जोडून घेत आहोत. तो सुद्धा आपण त्याच्या छिद्रामधून रॅपिंग वायर पास करून तो जो स्टोन आहे तो मध्यभागी आपल्याला इथे अरेंज करून घ्यायचा आहे. त्यासाठी त्या स्टोनमधून तसेच बाजूचे जे स्टोन लावलेले आहेत त्याच्यामधून आपल्याला वायर पास करून घेऊन ही मधला जो स्टोन आहे तो व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. त्यानंतर रॅपिंग वायरमध्ये आपण सात मोती इथे ओवून घेणार आहोत. हे जे मोती आहेत ते टू एम एम साईजचे आहेत. ते सर्व मोती ओवून घेतल्यानंतर त्याचे आपल्याला एक फ्लॉवर बनवून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मोती ओवून झाल्यानंतर त्याला आपल्याला पीळ देऊन असा इथे गोल बनवून घ्यायचा आहे. पीळ देऊन गोल बनवल्यानंतर ह्या मोत्यांच्या गोलच्या मध्ये लावण्यासाठी आपल्याला परत एकदा स्टोन इथे यूज करायचा आहे. इथे आपण राऊंड शेपचा स्टोन या रॅपिंग वायरमध्ये ओवून घेणार आहोत. तर तो जो स्टोन आहे तो परत एकदा आपण रेड कलरचा इथे मध्यभागी ओवून घेतलेला आहे. त्यानंतर त्या स्टोन ओवलेली जी वायर आहे ती खालच्या बाजूने आपण गुंडाळून घेतलेली आहे आणि त्यानंतर मोत्यांच्या बाजूने परत एकदा आपण याला इथे वायर रॅपिंग करून घेणार आहोत. तर सर्व मोत्यांच्या बाजूने आपण याला वायर रॅपिंग करून घेणार आहोत. वायर रॅपिंग कसे करायचे ते आपण या आधीच्या सुद्धा नथ व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही ते सर्व व्हिडिओसुद्धा नक्की पहा, तेव्हा तुम्हाला हे वायर रॅपिंग कसे करायचे ते समजेल. तर अशा पद्धतीने आपण हे वायर रॅपिंगचे फ्लावर खालच्या बाजूला बनवून घेतलेले आहे आणि बेसला वायर इथे गुंडाळून घेतलेली आहे. त्यानंतर बेस वायरमधून आपण एक स्टोन बॉल इथे ओवून घेतलेला आहे आणि त्याच स्टोन बॉलच्या वरून वायर घेऊन परत एकदा ती आपण बेसला इथे गुंडाळून घेणार आहोत. त्यानंतर थ्री एम एम साईजचा गोल्डन कलरचा बीड आपण इथे ओवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरून सुद्धा रॅपिंग वायर गुंडाळून घेतलेली आहे. त्यानंतर राहिलेली जी वायर आहे ती आपण इथे कटरच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत आणि बाजूची जी अठरा गेजची वायर राहिलेली आहे तीसुद्धा आपण त्याला यस शेप आकार देऊन त्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती आपण इथे कट करून त्याला लूपचा आकार इथे देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली ही स्टोनची नथ इथे रेडी झालेली आहे. तर ही स्टोन नथ तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच इंस्टाग्रामची लिंकसुद्धा नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवरती विविध डिझाईन्स पाहायला मिळतील. तसेच जे काही कलेक्शन आहे ते सर्व तुम्हाला तिथे पाहता येईल. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.